शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की डांगरचा प्लॉट आम्हाला दाखवा आणि तोच व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. डांगर पिकामध्ये काय चुका करायच्या नाही आहेत, काय नियोजन करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. कारण बराच वेळा शेतकरी ह्याच चुका सगळ्यात जास्त करतात की ज्या चुका तुमच्याकडून होऊ नये. आणि मी नेहमी सांगतो की कमीत कमी खर्चामध्ये तुमचं पीक हे निघालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शेतकरी अजूनही तेवढं पॉझिटिव्ह दिसत नाही. परंतु मित्रांनो, तुमचं हेच एक कारण आहे की तुमची शेती ही तोट्यामध्ये जाते किंवा तुम्हाला शेती परवडत नाही. मित्रांनो, खर्च जर कंट्रोलमध्ये जर असेल आणि पीक जर तुम्ही चांगलं आणलं तर तुमचा तिथं रेट कितीही पडू द्या, मी म्हणतो मार्केट क्रॅश होऊ द्या, तरीसुद्धा तुमचा रुपयासुद्धा कुठं जाणार नाही. पण जर तुम्ही खर्चच अमाप केला आहे आणि तुमच्या मालाला भाव नाही तर मग मात्र तुमचा तोटा होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि हेच मी तुम्हाला परत आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्ही विदाऊट फवारणीचा सुद्धा डांगर पीक काढू शकता, फवारणीची गरजसुद्धा नाही. आपण ज्यावेळी माहिकोचा MPH 01 या वाहनाची लागवड केली, कोणत्याही फवारणीशिवाय आपण डांगर काढला होता. याच्यामध्ये फक्त आळवणी आपण दिल्या होत्या आणि जो बेसल डोस होता तर तो बेसल डोस आपण त्या ठिकाणी दिलेला होता. आता इथं तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं हा प्लॉट आहे, याच्यावर सुद्धा फवारणी नाही आहे. आता हार्वेस्टिंगला एक साधारणतः अजून 10 ते 15 दिवस वेळ आहे. काही ठिकाणी विल्टिंग थोड्याफार प्रमाणामध्ये जाणवते, कारण ह्या सीझनमध्ये व्हायरस येणं, विल्टिंग होणं हे कॉमन प्रॉब्लेम याच्यामध्ये असतात. परंतु तिथं मग काहीतरी दिसलंय म्हणून लगेच खर्च करायचा असं पण नाही. तर त्याच्यासाठी आपलं मॅनेजमेंट हे अतिशय जास्त महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरतं. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर आता जवळजवळ 2 किलो, 3 किलो, काही ठिकाणी 4 किलो पण साईज आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे हे आंतरपीक आहे, याच्यामध्ये इथं मेन पीक जे आहे तर हे डाळिंब आहे. पलीकडं जर तुम्ही गेलात तर पलीकडं अर्ध्या याच्यामध्ये सोयाबीन आहे, झेंडू आहे, म्हणजे वेगवेगळ्या पिकांची लागवड इथं केलेली आहे. आणि हा पॅटर्न आपण नेहमी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की एका पिकावर बसायचं नाही, मल्टिपल पिकं घेत राहा, उत्पादन प्रत्येक याच्यातून काहीतरी ना काहीतरी निघतं. आता नियोजन काय करायचं आहे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुमचं डांगर पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये आहे, म्हणजे असे नर फुलं मादी फुलं ज्यावेळेस तुम्हाला दिसायला लागतील, आता इथं पहा नर फुल आहे आणि कशा पद्धतीनं माशी इथं फिरते. तर <clears throat> जी फुलकळी आहे, फुलकळी निघायला लागली की आपल्याला पहिलं काम काय करायचं आहे तर याच्यामध्ये मक्षिकारी सापळे म्हणजेच फेरोमेन ट्रॅप लावायचेत. आणि हे लावण्यामुळं काय होणार आहे तर जी काही फुलांमध्ये जी माशी फिरते, मधमाशी सोडून जी डंकमाशी आहे, ह्या डंकमाशीपासून जर सुटका करायची असेल तर ज्या वेळेस फुलं निघायला लागतात त्याच वेळेस आपल्याला मक्षिकारी सापळे लावणे गरजेचे आहे. किती लावायचे? एक एकरमध्ये कमीत कमी 25 सापळे बिनधास्तपणे लावा. तसं तर साधारणतः 5 गुंठ्यामध्ये एक सापळा असला पाहिजे, परंतु मी म्हणतो की 5 गुंठ्यामध्ये तुम्ही 2 सापळे लावा, जेणेकरून काय होईल की सापळ्यांची गर्दी राहील, तो वास जो आहे तो वास त्या माशीपर्यंत लवकर जातो आणि ती माशी लगेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होते आणि तिथं आपली माशी कंट्रोल होते. जर ट्रॅप आपले लांब लांब जर असले तर माशीपर्यंत जर तो वास नाही गेला तर माशी तिथपर्यंत जाणार नाही आणि ती ट्रॅपमध्ये अडकणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला डबल प्रमाणामध्ये मक्षिकारी सापळे लावायचे. साधारणतः 50-55 रुपयापर्यंत किंवा जास्तीत जास्त 60 रुपये, 65 रुपये किंवा अगदीच एकदम रुरल एरिया असेल तर 70 रुपयापर्यंत एक ट्रॅप मिळतो. आणि लावताना आपल्याला किती लावायचे तर साधारणतः 20-22 सापळे एका एकरमध्ये आपल्याला बसवायचे. तर एवढाच खर्च आपल्याला एक असतो 1200-1300 रुपयापर्यंत जास्तीत जास्त. बाकी जर तुम्ही कीटकनाशकांच्या बाबतीत जर विचार केला तर एक जर माशी जरी दिसली आपल्याला तरी साधारणतः 500-600 रुपयाचं एक कीटकनाशक त्याला मारावं लागतं. हे करण्याची काहीही गरज नाही, फक्त फुल निघेल त्यावेळेस आपल्याला मक्षिकारी सापळे याच्यामध्ये लावायचेत, इन्स्टॉल करून घ्यायचेत. बाकी जर तुम्ही पाहिलं एक सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपल्याला पिकावर जर आपलं लक्ष असेल तर शेवटपर्यंत सुद्धा असं पीक राहतं आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस मात्र प्लॉट पिवळा पडायला लागतो. हे एक त्याचा गुणधर्म आहे जो नॅचरल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घाबरून जाण्यासारखं काही नाही आणि त्याच्यामध्ये खर्च करण्यासारखं काही नाही. दुसरी गोष्ट, फुगवणीचं जे नियोजन आहे तर आता ज्या कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे तर 05234 किंवा 0-0-50चे 2 डोस असं ह्या पद्धतीनं नियोजन जर केलं तर आणखी 15 दिवसामध्ये हा प्लॉट पूर्णपणे निघून जाणार आहे. आणि डांगर हे पीक असं आहे की पिकामध्ये पीक एकदा साईज घ्यायला लागलं की मग फार जास्त काळ त्याला लागत नाही. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर इथे पहा, जवळजवळ 4.5 किलोपर्यंतचा डांगर तयार आहे. खूप साईज आहे, हेवी आहे, मस्त आहे. ह्या पद्धतीचं नियोजन तुम्हाला करणं गरजेचं असतं. इथं पण तेच केलेलं आहे, फारसा काही खर्च केलेला नाही. दाणेदार खतंसुद्धा नव्हती, तर वॉटर सोल्युबल आपण टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये वापरलेत, जेणेकरून उत्पन्नामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होईल. आणि प्लॉट तुम्ही एकंदरीत पाहू शकता, एक भरपूर मोठा असा प्लॉट आहे. आणि ही जी सेगमेंट आहे तर ही लांब सेगमेंट आहे, गोल सेगमेंट नाही आहे. लांब सेगमेंटमुळं काय होतं, दिसतं बारीक परंतु वजन चांगलं मिळतं. बाकी तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा. 2-3 गोष्टीच फक्त डांगरमध्ये विशेष आहेत ज्या लक्ष देणं गरजेचं आहे आणि तिथूनच खरं तुमचं उत्पादन वाढीसाठी फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.